नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत असा तुमचं सगळ्यांचा. बऱ्याच दिवसांनी व्लॉग बनवत आहे. शेवटचो ब्लॉग कधी टाकलाय चॅनलवर आठवत नाही, पण मध्यंतरी कसा शॉर्ट व्हिडिओ किंवा ह्याचे भजनाचे, फुगड्यांचे किंवा अलीकडचे गोंधळ वगैरे ते व्हिडिओ मी टाकलेले आहे. जास्तीत जास्त असे शॉर्ट व्हिडिओ टाकत होत आहे. आता आपलं बऱ्याच दिवसांनी व्लॉग बनता.
इकडे तिकडे.
आज तारीख सहा सहा जानेवारी दोन हजार सव्वीस. नवीन वर्षाच्या तुमका सगळ्यांका शुभेच्छा. शुभेच्छा देऊक थोडंसं लेट झालो असो, पण आपला वर्ष गुढीपाडव्याक स्टार्ट होता, त्यावेळी भरपूर अशा शुभेच्छा आपण देऊयाच.
हम्म.
तर नवीन वर्षाची नवीन असा काहीतरी सुरुवात करूचो प्रयत्न असा आणि आपल्यात नवीन काहीतरी सुरुवात किंवा नवीन गोष्ट जेव्हा करूची असता किंवा नवीन असतात, तर प्रत्येक सगळ्याच गोष्टीक नवीन सु जेव्हा सुरुवात होती ना तेव्हा गणेश गण गणेश पूजन होता ganpati बाप्पाचा, आणि त्यामुळेच आम्ही आज ganpati darshan करूचा ठरवलेला. सो त्यासाठी रेडीमध्ये <clears throat> जाऊची, रेडीच्या ganpatiच्या दर्शनासाठी जाऊची बरीच अशी इच्छा होती. जवळपास चार ते पाच वर्ष झाली आहेत तिकडे जाऊन. सो म्हटला सुरुवात करूया. सो आज मी असं आहे, तन्वी असा आणि सुतेज असा, आम्ही तिघेजण चाललो रेडीच्या ganpati बाप्पाच्या दर्शनाक.
मग ठेवू?
तर व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडलं तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा.
हा लाडी.
आणि आजच्या आपल्या प्रवासाक आपण सुरुवात करूया. ganpati बाप्पा मोरया.
कसं कसं?
कसा? इकडे बघ, इकडे बघ, ganpati बाप्पा मोरया म्हण.
परत बोल. मोरयो. हा मोरयो.
चला च्या व्हिडिओ आपण सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि छान छान कमेंट्स करा.
हा
चला, हाय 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 हाय.
हाय कर. तो बघ तिचे बघू.
हे बघ इकडे, हे बघ, झोपता काय तू?
झोपतो तू नाही म्हणून सांग.
हाय कर मग, हाय
हाय कसं करता?
हाय. सावंतवाडीवरनं आत्ता आम्ही मळगावच्या दिशेने निघालो. इकडे छोटंसं घाट रस्तो लागता आपणाक, डोंगरामधनं पूर्ण रस्तो असा, त्याच्यामुळे रस्त्याच्या आजूबाजूक ना अशी मोठमोठी झाडं असतात आणि त्यामुळे इकडचं वातावरण खूप सुंदर आणि शांत वातावरण असतं. तर मंडळींनो, आत्ता आम्ही घोडेमुखला पोचलो. ह्या देवस्थान घोडेमुखचा आणि ज्या मुख्य देवस्थान असा ना आता वरच्या बाजूक डोंगरावर असा. आत्ताच मागच्या महिन्यामध्ये जी इकडे जत्रा झाली आणि ही जत्रा कोंब्यांची जत्रा म्हणून ओळखली जाता. इकडे कोंब्यांचे नवस बोलले जातात. तर हे जो गेट बघताय ना, या गेटनं वरते उंचावर ह्या देवस्थान असा. खूप मोठी जत्रा भरता इकडे.
कोंब्यांची जत्रा.
तर घोडेमुख नंतर पुढे मळेवाड लागता. मळेवाडच्या पुढे इकडे शिरोडा नाक्यावर आता आम्ही पोचतलो. नाक्यावरनं स्ट्रेट गेलो तर डायरेक्ट I think Goa जावचो रोड असा आणि राईट साईडला शिरोडा, आरोंदा आणि रेडीसाठी आपण जाऊ शकतो. सॉरी, सावंतवाडी, मळगाव, मळेवाड करत करत आम्ही येऊन पोचलो आता शिरोडा नाक्यावर. तर ह्यो जो सरळ रोड गेलो ना तो पणजी किंवा म्हापसा त्या साईडीक जाता आणि आपणाक जावचा असा रेडी गणपतीक. सो ह्या साईडने समोर जो रोड दिसता ना तो शिरोडा त्या साईडला जाता. रेडी ग्रामपंचायत आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. तर रेडीमध्ये येऊन पोचलो. आता एक छोटंसं उतार लागता. हे उतार काढल्यानंतर आपणाक राईट साईडला ganpati मंदिरला जावचा असा. तर आज बरीच अशी गर्दी असतली माझ्या मते, कारण तिकडनं येणारे बरेच अशी गाडी आपणाक बघूक मिळतात. दर्शन केल्यानंतर पुन्हा रिटर्न जाणारे हे गाडी असत. सो जाऊया, बघूया पुढे किती काय गर्दी असतली ती बघूया.
मला होतं.
रेडीमध्ये येऊन पोचलो आणि ह्यो असा ह्यो रस्तो असा समोर redicha ganpati मंदिरच्या दिशेने जाणारा रस्तो. आणि आज हा अंगारकी संकष्टी, त्यामुळे रस्तो थोडो अरुंद असा आणि त्यामुळे इथे ट्राफिक वगैरे जाम होताच. वाटेमागे थोडा आमका ट्रॅफिक भेटलेला गाडी. फायनली आपण रेडी मंदिर, redi ganpati mandir परिसरामध्ये येऊन पोचलो. समोर असा देवी माऊली मंदिर आणि आपणाक जाऊचा ह्या दिशेन पुढे. ह्या माऊली मंदिर असा आणि माऊली मंदिरच्या राईट साईडला असो कच्चो रोड गेलेलो असा आणि पुढे रेडीचा मंदिर. इकडे मायनिंग वगैरे भरपूर चालतं, म्हणजे मायनिंगचे जे माती वाहून नेणारे डंपर वगैरे असतात ना, इकडे बघूक मिळतले आजूबाजूक. आणि त्याच्यामुळे जे रस्तो असो एकदम मातीमुळे एकदम खराब झालेलो असा.
तेव्हा त्या साईडला मंदिर असा, पण आपणाक आता गाडी लावच्यासाठी तिकडे जाऊचं लागतं. तर आज भरपूरच गर्दी असा. फायनली पार्किंग एरियामध्ये येऊन पोचले आणि समोर असा आपला redicha ganpati mandir आणि एंट्री आपल्या तिकडनं असा, इकडनं असं जायचा चालत, तिकडनं एंट्री असा. आणि इकडे फोर व्हीलरसाठी पार्किंग केलेली असा. आणि पाठीमागे इकडे बघा सुंदर असा समुद्र आणि इकडे छोटासा बीच पण असा, तिकडे आपण नंतर जाऊया. बाकी या साईडला गाडी वगैरे पार्किंग म्हणजे फोर व्हीलर जेवढे आहेत ना त्यांका इकडे पार्किंगसाठी ठेवलेला असा आणि बाकी टू व्हीलर वगैरे असतात त्यांका तिकडे समोरच्या त्या साईडला. आपली गाडी आपण इथे पार्क केली आहे बघा. चला आता आपण इकडनं असा चालत जाऊया पुढे. चलो, लांबच लांब गाड्यांची रांगा लागलेल्या असतात या साईडनं. आणि समोर एस टी महामंडळ, आपली लालपरी. तर इकडे ना नारळ, केळी, अगरबत्ती आणि फुलांचे वगैरे छोटे छोटे स्टॉल लागलेले असतात. तर मी पुढे जाऊनच बघतोय, कारण जर दर्शनाची लाईन जर मोठी असत ना तर अगोदर लाईनमध्ये उभे राहावं लागतं. तर पुढे पण ह्या भेटाक शकता. तर पुढे जाऊन बघतोय आधी, लाईन जर असली ना तर लाईनमध्ये राहावा बाया. समोर ganpati मंदिराचो कळस आणि आपली दर्शनाची लाईन इकडनं स्टार्ट झालेली असा. आता बघूया आता किती वेळ लागता दर्शनासाठी. हाय का हाय हाय. चला फायनली आम्ही आता मंदिराच्या मेन गेटवर तिकडनं स्टार्ट केलेली आपण दर्शन रांगा.
तर ना आता मंदिरामध्ये असो आम्ही आणि गाभाऱ्याच्या म्हणजे सभामंडप आहे ना, सभामंडपाच्या तिथे एक बॅनर ठेवलेला आहे. म्हणजे हा आपला redicha ganpati मंदिराची स्थापना कशी झाली किंवा ganpati हा प्रकट कसा झाला ना, ह्याबद्दल सविस्तर माहिती या बॅनरमध्ये दिलेली असा. ganpatiचं दर्शन तर झाला आणि ganpatiच्या पाठीमागसून म्हणजे गाभाऱ्यात जेव्हा प्रदक्षिणा मारतो ना तेव्हा आपण कसे मूर्त्या बघून मिळतात. तर जवळपास अर्धा पाऊण तास तरी आम्ही रांगेत उभे राहिलेलो. आता बाहेर पडतो. हाय हाय. तर ganpati बाप्पाचं दर्शन तर झाला आणि दर्शन झाल्यानंतर प्रदक्षिणा वगैरे घेतलं आणि मग बाप्पाच्या गाभाऱ्याच्या समोरचा जो सभामंडप असा ना,
कुठे दाखव मोरी रे.
तर त्या सभामंडपामध्ये येऊन बसलो थोडा वेळ. आणि त्याच्यानंतर आता मग एक मंदिराच्या साईडलाच बीच आहे, त्या बीचवर जात जाऊ. इकडे असा तन्वी, सुतेज. तर या साईडला मंदिर असा आणि अजूनही दर्शनासाठी माणसं येतच असत. तर मंदिराच्या जस्ट उजव्या बाजू एक छोटीशी वाट असा इकडे आणि इकडनं समोर दिसता तो समुद्र. खूप मोठा असा बीच नाही हा, पण इकडे जास्तीत जास्त म्हणजे असं हे चिरे दगड असतं ना, जांभा दगड बोलले जाता. तो जांभा दगड भरपूर प्रमाणात भोग मिळता इकडे आणि इकडची जमीन पण तशीच त्याच प्रकारे असता. तर आत्ता पायरे वगैरे झालेत जवळपास बऱ्याच वर्षांनी मी इकडे येत आहे.
ती भोली मासे पकडतात माहिती आहे? हा मासे पकडतात तो. ती होली आहे ती बघितली? हम्म होली ते सगळे फोटो काढतात. हा जाऊया.
कुठे कुठे जायचा कुठे जायचा नाम कुठे?
कुठे जायचं? लांब होडीतून होडीतून
होडीतून जाऊया. तर ना या बीचवर संपूर्ण दगड असत. इकडे हे आपले रेग्युलर जे दगड मिळतात ना आपल्या आजूबाजूक, जसे आजूबाजूच्या साईडला दगड असतात ना तसे दगड असत. इकडे नारळाची उंच झाडा आणि ह्या साईडनं पूर्ण ना अशी जांबा दगड असा, जे आपण चिरे बोलतो ना तशा टाईपमध्ये.
हो जाऊया, मासे पकडायला जाऊया.
जसं वेंगुर्ला शिरोडा मालवणला जसं बीच असा ना रेती वगैरे, तशी ह्या बीचवर काय बघूक मिळत नाही माहीत.
ए वाव बाबा, तो मासा आला.
तर ना इकडे बीचवर दगडावर येऊन बसलो. सुतेज पुढे गेल्यावर ना सुतेज थोडा घाबराक लागलो, त्यामुळे पुढे जाऊक नाही आम्ही, नको नको करू लागलो.
हा मासा तो बघ, तो बघ.
सो पाठीमागे इकडे दगडावरच बसलो. खूप भारी वाटतं. बऱ्याच वर्षांनी इकडे माझा येणं झाला, जवळपास पाच सहा वर्ष होतली. बऱ्यापैकी इकडचा मंदिर वगैरे डेव्हलप झाला, म्हणजे मंदिरच्या आजूबाजूचा एरिया वगैरे बऱ्यापैकी डेव्हलप केलेलो असा आणि खूप भारी वाटतं. एक इच्छा होती चा पा चार पाच वर्ष इकडे वेळच मिळाक नाही किंवा योगायोग एक येत नव्हतो. सो फायनली दोन हजार सव्वीसमध्ये तो इकडे येऊचो योगायोग गेलो आणि त्यावेळी इथं बसतलो आणि मग पुन्हा मार्गस्थ जातलो. वाजले तर संध्याकाळचे साडेचार. बाबू
बाय बाय कर, बाय बाय कर, तिथे बाय बाय कर.
बाय बाय कर, बाय बाय, इकडे बाय बाय कर.
आम्ही आता मासा पकडायला जातोय ना. बाय बाय कर, बाय बाय कर. इथे इथे बघून बाय बाय कर. Bye बाय.
हा बाय बाय. चल. भेटले मासे? भेटले मासे भेटले.
भेटला
मगाशी घाबरा होतो ना रे. <laughs>
भेटला बघू. ए भेटला भेटला भेटला.
हा मोठो मोठं मासे भेटलो.
किती आहेत किती आहेत माशा? हे भेटला भेटला. बाबू दे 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 दे.
<laughs> इकडे इकडे हे बघ, हे इकडे घेऊन येते काय आई.
तिकडे मासे खूप आहेत ते बघ. वाव,
हे बघ मासे, हे बघ नाही, हे बघ मासे.
बोलवायला साडं वाटत. चपला घालून कसे कसे वरून येते.
कुर्ली ती बघ, कुर्ली ते बघ, कुर्ली हा मासे होते बघ छोटे छोटे, हे बघ.
तो मासे आहेत का तू?
तर ना ह्या साईडला भरती ओटीचा काहीतरी विषय असतो, त्यामुळे आत्ता ह्या जे दगडामध्ये जे खड्डे म्हणू शकतो, खड्डे आहेत ना त्याच्यामध्ये पाणी असा आणि भरतीच्या टाईमला बहुतेक ह्या पूर्ण पाणी वरच्या साईडला येता आणि आता ओटीच्या टाईमला म्हणून पाणी पाठीमागे गेल्यानंतर जे खड्डे वगैरे आहेत ना त्या खड्ड्यांमध्ये पाणी असत राहतो.
किती आहे खाती? होय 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 जाऊया जाऊया जाऊया. होय होय लांब ना पाण्यात जाऊया, पाण्यात जाऊया, ते पाण्यात जाऊया. हो जाऊया, माशाकडे जाऊया, माशाकडे जाऊ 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 चल. होय होय चल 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 चल, त्याच्यात जाऊया, त्याच्यात जाऊया.
हे बघ कशी आहे.
ही एकशे वीस रुपये, शंभर रुपये मध्ये. कुठे?
हम्म,
एक द्या.
हे देऊ.
नको.
मंदिराच्या बाहेर इलो आणि ह्या साईडला आपली इकडे गाडी लावलेली आहे. ह्या साईडला पार्किंग केलेलं असा. या साईडला समोरच्या दिशेनं तिकडे पण गाड्या वगैरे असतात आणि आपली गाडी पार्किंग केलेली आहे ह्या बाजूला इकडे. सो फायनली संध्याकाळचे वाजले पाच आणि आमची जाऊची वेळ झालेली असा, परतीचो प्रवास स्टार्ट झालेला असा आणि अजूनही सुद्धा बऱ्यापैकी गर्दी आहे. आणि जी मगाशी आपण गेलो ना आतमधनं दर्शनाची लाईन होती आणि आता बघा बाहेरनं पूर्ण दर्शनाची लाईन असा. म्हणजे अजून जे भाविक भक्तगण जे लोक आहेत ना ते दर्शनासाठी येत आहे असत. चला मंदिर आणि इकडे पर्यंत संपूर्ण स्टॉल लागलेला असत आहे बघा या साईडला. तर मळगाव मार्केट क्रॉस करून पुढे इलो, समोरच ब्रिज मिळतं. आता ब्रिज म्हणजे मुंबई गोवा हायवे आणि रस्तो सरळ जो गेलो आता सावंतवाडी गेलो आणि आपणाक जर डायरेक्ट जाऊचा असतात ना तर आपण हायवेवरनं सुद्धा जाऊ शकतो या साईडनं. बघूया आता. सावंतवाडीच्या मोती तलावाच्या कटड्यावर असो आत्ता आम्ही. खरं तर मुंबई गोवा मार्ग म्हणजे तो हायवे भेट जो भेटलो आपणाक ना त्या हायवे डायरेक्ट झाराप मार्गे मी घराकडे जाणार होतो, पण तन्वी बोलला आज मंगळवार असा आणि मंगळवारी सावंतवाडीत बाजार लागता आणि ह्या टायमाक म्हटलं स्वस्त वगैरे मिळाक शकता, तर डायरेक्ट मग सावंतवाडी दिलो आणि मार्केट ह्या साईडला असा बाजार भरलेलो तो आणि बऱ्यापैकी स्वस्त असं सगळे गोष्टी भेटत होते. भाजी वगैरे घेतलंय, बऱ्यापैकी स्वस्त भेटला तसं आमका. आणि संध्याकाळचो ह्यो मोती तलावावरचो व्ह्यू असा एकदम सुंदर, खूप भारी वाटता.
तर मंडळी, अखेरीमध्ये आता येऊन पोचलो सावंतवाड्यासून. मगा मगाशीच सुटलो सावंतवाडीपासून. तर डायरेक्ट हायवेन गेलो असतो ना तर एवढ्यात पोचलो असतो, पण म्हटलं सावंतवाडी जाऊया आणि थोडीशी शॉपिंग करूया बाजारातली. शॉपिंग वगैरे करून आता सावंतवाडीमधनं निघालो. एक पंधरा पंधरा मिनटामध्ये आम्ही आता घराकडे पोचतलो. आज अंगारकी संकष्टी निमित्त ganpati रेडीच्या ganpati बाप्पाचं दर्शन करूक आम्ही गेलेलो आणि आमच्या निमित्तानं तुमका सुद्धा बाप्पाचं दर्शन झालेलं असा. नवीन वर्षाची नवीन वर्षाची सुरुवात सुरुवात एक व्हिडिओमध्ये आपण बाप्पाचं दर्शन तुमका दाखवलं, आम्ही घेतलं. तर बघूया आता कशी काय सुरुवात आता असतली या. नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न असतलो हा आपल्या malvani भाषेमध्ये. तर तुर्तास ह्यो व्हिडिओ आता इथंच थांबवूया. व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि तुमका जर असेच नवीन नवीन कोकणात पर्यटन स्थळा आपल्या malvani भाषेमध्ये ऐकून बघूची असती तर कमेंट करा. भेटूया नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घेवा, सोयीन राहा. धन्यवाद. टाटा कर, टाटा सने.
बाय.